नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आलेला आहे दुष्काळासंबंधित. जसं तुम्हाला माहीत होतं की राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेली आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा योजना लागू केलेल्या आहेत, बऱ्याचशा सवलती त्या ठिकाणी लागू केलेल्या आहेत. म्हणजे जवळपास एक हजार एकवीस महसुली मंडळ यामध्ये पात्र झालेले होते मित्रांनो. म्हणजे जवळपास एक हजार एकवीस महसुली मंडळ या ठिकाणी पात्र होते आणि या महसुली मंडळामध्ये विविध सवलती सरकारने लागू केलेल्या होत्या. तर आता या व्यतिरिक्त अजून काही महसुली मंडळ यामध्ये ॲड केलेले आहेत. तर हे महसुली मंडळ कोणकोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातले आहेत, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या एक हजार एकवीस महसुली मंडळापैकी विभाजन झालेल्या नवीन महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबत एक हजार एकवीस महसुली मंडळ आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त जे महसुली मंडळ आहेत, जवळपास दोनशे चोवीस महसुली मंडळ या ठिकाणी त्यांनी अजून पात्र केलेले आहेत. तर हे दोनशे चोवीस महसुली मंडळ जे आहेत कोणकोणत्या जिल्ह्यातले आहेत ती यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि नेमक्या सवलती कोणकोणत्या त्यांनी लागू केलेल्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जांचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. तर या सर्व सवलती या जिल्ह्यांमध्ये या महसुली मंडळामध्ये लागू केलेल्या आहेत मित्रांनो. आता यामध्ये जे नवीन महसुली मंडळ यांनी ॲड करण्याचा निर्णय घेतलेला आहे, दोनशे चोवीस महसुली मंडळ तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दोनशे चोवीस महसुली मंडळ सरकारने यामध्ये ॲड केलेले आहेत. तर आता यादी बघूया नेमके कोणकोणते महसुली मंडळ यामध्ये आहे, कोणत्या जिल्ह्यातले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी जिल्हा बघा, तालुका आहे, महसुली मंडळाची संख्या आहे आणि महसुली मंडळाचे नावे सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. तर पुणे जिल्ह्यामध्ये बघा मित्रांनो, तालुका बघा हवेली, हवेलीमध्ये सात महसुली मंडळ या ठिकाणी दिलेले आहेत त्यांनी. तर या ठिकाणी महसुली मंडळाचे नावे सुद्धा तुम्हाला दिसत आहेत. हा पूर्ण जी आर तुम्हाला वाचायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही तो डिरेक्टली डाउनलोड करू शकता. आपण तालुका बघूया आणि त्या तालुक्यामध्ये किती महसुली मंडळाची संख्या आहे हे आपण बघणार आहोत. बघा, भोर आहे, त्यानंतर त्यामध्ये एक महसूल मंडळ आहे, त्यानंतर जुन्नर, जुन्नरमध्ये तीन आहे, खेडमध्ये दोन, आंबेगावमध्ये एक. त्यानंतर मित्रांनो सातारा जिल्हा आहे, त्यामध्ये सातारा जो तालुका आहे त्यामध्ये दोन आहेत, कोरेगावमध्ये एक, कराडमध्ये एक, पाटणमध्ये तीन, फलटणमध्ये एक, खटावमध्ये दोन, माणमध्ये दोन असे हे महसुली मंडळ या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर सांगली जिल्हा आहेत मित्रांनो. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, जत या तालुक्यांमध्ये प्रत्येकी एक एक महसुली मंडळ दिलेलं आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर सोलापूरमध्ये चार, दक्षिण सोलापूर एक, अक्कलकोट एक, मोहोळ एक, पंढरपूर दोन, मंगळवेढा एक अशा पद्धतीने हे महसुली मंडळ सोलापूर जिल्ह्यातली आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे, त्यामध्ये करवीर आणि हातकणंगले यामध्ये करवीरमध्ये तीन आणि हातकणंगलेमध्ये दोन महसुली मंडळ या ठिकाणी दिलेली आहे. समोर महसुली मंडळाची नावंसुद्धा आहे मित्रांनो, तुम्ही ते वाचू शकतात. त्यानंतर आहे मित्रांनो नाशिक जिल्हा. नाशिकमध्ये चांदगाव, चांदवड, नाशिक. आता चांदगावमध्ये आहे तीन, चांदवड आणि नाशिकमध्ये प्रत्येकी दोन, त्यानंतर बागलाणमध्ये तीन, निफाडमध्ये दोन आणि देवळामध्ये एक अशा पद्धतीने महसुली मंडळ आहेत. त्यानंतर धुळे आहे, प्रॉपर धुळे जो तालुका आहे त्यामध्ये आहे नऊ, साक्रीमध्ये आहे दहा आणि शिरपूरमध्ये आहे चार. त्यानंतर आहे मित्रांनो जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव तालुका दोन, जामनेरमध्ये दोन, भुसावळ, मुक्ताईनगर, बोदवड, एरंडोल, धरणगाव यामध्ये एक एक महसुली मंडळ आहे मित्रांनो. त्यानंतर पारोळा, अमळनेरमध्ये दोन दोन आहे. त्यानंतर चोपडामध्ये एक आहे. यावल, रावेर, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव यामध्ये प्रत्येकी दोन दोन आहेत मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे मित्रांनो अहमदनगर, जामखेड आणि शेवगावमध्ये दोन महसुली मंडळ आहेत. श्रीगोंदामध्ये तीन आहे, पारनेरमध्ये चार, नेवासामध्ये तीन, राहता, श्रीरामपूर, कोपरगाव प्रत्येकी एक एक महसुली मंडळ या ठिकाणी आहे. त्यानंतर अकोले आहे चार, पाथर्डी तीन, राहुरी नगर एक, कर्जत संगमनेर चार चार. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये फुलंब्री आहे दोन, सिल्लोड तीन, खुलताबाद तीन, वैजापूर दोन, कन्नड आणि गंगापूर प्रत्येकी तीन तीन या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो जालना जिल्हा. जालनामध्ये जाफराबाद, परतूर, घनसावंगी प्रत्येकी एक एक महसूल मंडळ या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो परभणी आहे. परभणी आणि पूर्णा या दोन तालुक्यांमध्ये एक एक महसूल मंडळ आहे. त्यानंतर पालममध्ये दोन, गंगाखेडमध्ये एक, सोनपेठमध्ये दोन, पाथरीमध्ये एक, मानवत दोन, जिंतूर दोन, सेलू एक. ठीक आहे. त्यानंतर आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये दोन, कळमनुरीमध्ये एक, औंढा नागनाथ आणि सेनगाव यामध्ये प्रत्येकी दोन महसूल मंडळ आहे. त्यानंतर आहे मित्रांनो नांदेड जिल्हा. नांदेड, नायगाव, कंधार, लातूर प्रत्येकी एक एक या ठिकाणी आहे. त्यानंतर औसामध्ये सुद्धा एक महसूल मंडळ आहे. त्यानंतर आहे लातूर जिल्हा, उदगीर तीन, चाकूर एक, निलंगा दोन. नंतर आहे मित्रांनो बीड. बीडमध्ये बघा प्रॉपर बीड जो तालुका आहे त्यामध्ये आहे पाच, पाटोदामध्ये एक, आष्टी गेवराई तीन, माजलगाव एक, केज एक, परळी वैजनाथ एक आणि शिरूर कासारमध्ये तीन. त्यानंतर आहे मित्रांनो धाराशिव. धाराशिवमधील जे तालुके आहे परंडा, कळंब, भूम, उमरगा, तुळजापूर प्रत्येकी दोन दोन महसुली मंडळ यामध्ये दिलेले आहे. त्यानंतर आहे नागपूर. नागपूरमध्ये बघा सावनेर, मौदा एक एक, रामटेक दोन आणि कळमेश्वर एक. त्यानंतर आहे वर्धा. वर्ध्यामध्ये आहे मित्रांनो आर्वी, कारंजा, समुद्रपूर असे एक एक महसुली मंडळ यामध्ये दिलेले आहे. असे एकूण दोनशे चोवीस महसुली मंडळामध्ये या सवलती लागू होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो दोनशे चोवीस महसुली मंडळामध्ये या सवलती सरकारने परत लागू केलेल्या आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.